पुणे जिल्ह्यातील अयोध्या अशी ओळख असणाऱ्या मावळ तालुक्यातील नवलाख उंबरेच्या श्रीराम मंदिरामध्ये वेगवेगळ्या धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. 1992 साली कार सेवक म्हणून ज्यांनी अयोध्येमध्ये गेले होते आणि कार सेवक म्हणून ज्यांनी भूमिका बजावली होती, तर सगळे कार सेवकांचा देखील या निमित्तानं सन्मान आणि सत्कार करण्यात आला. याशिवाय श्रीराम मंदिरामध्ये महापूजा, अभिषेक, कीर्तनाचा कार्यक्रम करण्यात आला. पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येने या सोहळ्यासाठी उपस्थित आहेत. आज आपण पाहिलं तर या सगळ्या मंदिराच्या प्रांगणामध्ये भाविक मोठ्या श्रद्धेने दर्शनासाठी येत आहेत आणि प्रभू रामरायांच्या चरणी नतमस्तक होत आहेत. काय सांगाल, अयोध्येमध्ये कार सेवक म्हणून गेला होता, काय अनुभव आहे त्यावेळेसचा?
कार सेवेला ज्यावेळेस निघालो त्यावेळेस खऱ्या अर्थानं आज या गावची पार्श्वभूमी जर पाहिली तर 38 सालामधली या राम मंदिराची स्थापना आहे. स्वयंभू प्रभू रामचंद्र, लक्ष्मण आणि सीतामाता या तीन मूर्ती स्वयंभू असल्यामुळे या गावाला एक इतिहास आहे. आणि आज मला खऱ्या अर्थाने कारसेवेच्या संदर्भामध्ये सांगायला आनंद वाटतो की जर 1992 साली जर आम्ही कारसेवेला नवलाख उंबरेमधून गेलो, जर त्या वेळेस जर आम्ही गेलो नसतो तर आज जो उत्सव हा साजरा केला जातो या नवलाख उंबरे गावामध्ये, एखाद्याने जर प्रश्न विचारला असता आम्हाला कुठल्याही ग्रामस्थाला किंवा तुमचं योगदान काय आहे, तुम्ही बाबरी मस्जिद हटवण्यासाठी किंवा रामजन्मभूमी या भूमीसाठी तुम्ही काय योगदान दिले, तर मला वाटतं तो एक पुरावा आज गावाच्या दृष्टीने फार महत्त्वाचा आहे. आज जो आमचा सन्मान केला आहे तो आमचा 5 लोकांचा नसून हा नवलाख उंबरे गावाचा सन्मान आहे असं मी समजतो.
तुमचा अनुभव सांगा, जेव्हा तुम्ही कार सेवक म्हणून गेला तेव्हा तिथली काय परिस्थिती होती आणि किती भीतीदायक वातावरण होतं?
आम्ही ज्यावेळेस इथनं गेलो तर मला याचा पहिल्यांदा आवर्जून उल्लेख केला पाहिजे, स्वर्गीय चाफेकर दादा, चंद्रचूड साहेब, म्हणजे ते आहेत आता, त्यांनी आम्हाला पैसे 50-50 रुपये आणि इकडे करून आम्ही असे गेलो होतो. आम्ही ज्यावेळेस तिथे गेलो तर 25 लाखाचे एक मोठा मॉप होता तिथं आणि समोरच तिथं कार्यक्रम चालू होता. तिथं आडवाणी साहेब, साध्वी ऋतंभरा, उमा भारती, मोदीजी, जोशी साहेब हे आम्हाला लाईव्ह समोर समोर पाहायला भेटले. आणि
तुमचा अनुभव सांगा.
इतका आनंद होतोय ना कार सेवेच्या ह्याच्या माध्यमातून की असं परत परत. आणि 91ला पण आम्ही प्रयत्न केला होता जाण्याचा, पण अर्धवट झालेले आहे ते. तर 92ला तर आमच्या ते घायात नाही आहे आणि तो आनंद मी शब्दात नाही व्यक्त करू शकत.
92 मध्ये मशिदी पाडली आम्ही 92 मध्ये. काय आणि आम्हाला तिथं अटक झाली आणि सोडून दिलं बाहेर. बस.
आम्हाला अटक झाली आणि आज हे सगळं फलश्रुती होती, याचा एक वेगळा आनंद या सगळ्या मंडळीच्या चेहऱ्यावर पाहायला मिळतोय. काय सांगाल?
निश्चित प्रकारे आज संपूर्ण विश्वामध्ये राम मंदिराचं आज मंदिराचं प्रतिष्ठा, मंदिराचा जीर्णोद्धार आणि श्रीराम प्रभूंची मूर्तीची प्रतिष्ठापना होते आणि संपूर्ण जगामध्ये आनंद आज साजरा केला जातो. त्याच अनुषंगाने 1265 साली आमचं हे श्रीराम प्रभूचं स्वयंभू श्रीराम प्रभूचं मंदिर आणि त्यामध्ये सुद्धा आम्ही सर्व ग्रामस्थ, पंचक्रोशीतील नागरिक हा जन्मोत्सव सोहळा साजरा करतोय. आणि त्यानिमित्ताने ग्रामस्थांच्या वतीने आजच्या ह्या संपूर्ण कमिटीच्या वतीने जे कारसेवेसाठी जे लोक आमच्या इकडून गेले होते जीवाची पर्वा न करता की उद्या परत माघारी येतो का नाही, कुटुंबामध्ये आम्ही दिसतो की नाही, परंतु जीवाची पर्वा न करता केवळ रामप्रभूंच्या मंदिर म्हणून हे कारसेवक त्या ठिकाणी जीवाचे बाजी लावून त्या ठिकाणी गेले आणि खऱ्या अर्थाने त्यांच्या जीवनातलाच आनंद आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आणि म्हणून त्याचा आनंदोत्सव सोहळा आम्ही श्रीराम प्रभूच्या मंदिरामध्ये नवकोंबड्यामध्ये करतोय. आणि त्यानिमित्ताने या सर्व नागरिकांना, भाविकांना आणि सर्व माता भगिनींना या निमित्ताने शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज हा सोहळा साजरा होत असताना की मी त्यादिवशी पण सांगितलं की इथला संदेश घेऊन प्रभू रामा संदेश इथले आमच्या गावातले 5 कारसेवक त्या ठिकाणी गेले आणि त्याच्यात खारीचा वाटा उचलायचं काम या मंडळींनी केलं. त्याच्यामुळं आज हा जो सोहळा साजरा होताना जो आनंद त्याच्या चेहऱ्यावर दिसत आहे, आज त्या दादांचे पाहिलं की बोलणे त्यांची की आनंद, आज त्यांचं वय जरी साध्य नसलं तर ते त्या पद्धतीने या ठिकाणी मनाने तरुण होऊन या ठिकाणी आलेले आहेत आणि त्या सोहळ्याचा आनंद घेण्यासाठी आलेला आहे. आमच्या गावाचं, आमच्या सगळ्यांचं आमचे प्रभू रामचंद्र या ठिकाणी आहेत आणि ही मंडळ सुद्धा त्या ठिकाणी गेली आणि त्यात सहभाग घेतला, हे आमचं अहोभाग्य समजतो. आणि कार्यक्रमाला आपण सगळ्यांनी या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल सगळ्यांना आभार देतो.
अरे बातमी कार्यक्रमाचा कशाला आभार मानतोय?
आज या ठिकाणी आपल्या भारतातली दुसरी अयोध्या म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि आज या लोकांच्या चेहऱ्यावर जो आनंद, तो आनंद बघूनच राम अवतरल्यासारखं आम्हाला सर्वांना या ठिकाणी वाटतं. आज आमच्या गावच्या वतीनं रामनवमी साजरी करण्यात आली, त्यामध्ये सर्व लहान मुलांपासून वयस्कर माता भगिनी सर्वांचं यामध्ये सहयोग राहिलेला आहे. माता भगिनींनी सड्या टाकून रांगोळ्या गावामध्ये करून सर्व माता भगिनींनी प्रत्येकाच्या घरामुळं गुढी उभारली आणि अशी रामनवमी साजरी होत असताना आम्हाला सर्वांना भरभरून असा आनंद झालेला आहे.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.